करत. तर एवढा आमचा लग्नाला जाणारा ग्रुप आहे आणि आम्ही चालू आहे अकोले तालुक्यात. नमस्कार, मी कैलास गोडे, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही चालू आहे आमच्या साहेबांच्या लग्नाला आणि आम्ही जवळजवळ मुंबईपासून दोन ते तीन तासाचा प्रवास केला, दोन तासाचा, अजून एक दीड तास बाकी आहे. तर हा आमचा सगळा स्टाफ, हा आमचा ग्रुप चालला आहे लग्नाला. तर हळदीमध्ये लग्नामध्ये खूप डान्स करणार आहेत, तर सगळे खुशी खुशी चालले आहेत. तर आता सेल्फी घेण्यासाठी इथे अंधारात उभे आहेत. आता इथे वरती लाईट आहे ना, त्याच्यामुळे.
आणि आता इथं धिंगाणा करणार.
तर हा तर आता इथे धिंगाणा पण करणार आहेत, गाडीत पण डान्स करणार आहेत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. करत
धिंगाणा.
ए अरे आपल्या इथे सॅम्पल पडलेला आहे.
<laughs> तर चला आता आमचा पुढचा प्रवास सुरू होतोय. भुका पण लागल्या, डान्स पण करायचा आम्हाला खूप खूप.
गाडी पण दाखव, आपली गाडी पण दाखव.
ए चला रे.
हा, हे आमची गाडी, हे आमची गाडी फोर्स वीस सीटर. हे आमचे ड्रायव्हर भाऊ.
माझा पहिला नंबर आहे.
चढायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, महादेव महादेव.
ये अभी लगा, ये अभी लगा.
तर अजून आम्हाला अर्धा तासाचा प्रवास आहे, त्याच्यानंतर आमचा हळदीचा डान्स होणार आहे. आम्ही आता इकडे आमच्या निवासस्थानी पोहोचलो मी इकडे हॉटेलमध्ये. आणि ह्या हॉटेलचं नाव काय हो?
सह्याद्री लॉन्स.
सा सह्याद्री लॉज हॉटेल आहे. आणि हे बघा, हे असं बेड बीड असं मस्त रूम आहे. आणि आता आम्ही चाललोय हळदीला, तिकडे हळद आमची वाट बघते. तर सगळे फ्रेश होऊन वाट बघतात ते जायची. आम्ही चाललो सगळे डान्स करायला. सगळे हॉटेलमध्ये फ्रेश झाले, बॅगा बिगा ठेवल्या, आता गारटलेत पण, म्हणून आता गाठा उडवायला चालले डान्स करायला हळदीकडे. हा चला हळदीला. हळदीचे कपडे पण घातले. <laughs>
Promise promise.
तर हे प्रसाद भाऊ
हा, ए ए धडाधडीचे कार्यकर्ते.
आजचे धडाधडीचे कार्यकर्ते.
हा बरं, हे बरोबर आहे बोलला.
हे सांगळे भाऊ, हे यनवड भाऊ आणि मागे उभा राम, इकडे सिकंदर भाई.
हा, ते ओळखतात मला सगळे ओळखतात. माझ्याहून व्हिडिओ येतात.
तुमच्या ओळख पर्यंत ना आपण सकाळी येऊ.
ए, माझ्याहून व्हिडिओ येतात.
हम्म
सासूबाई करा,
चला आता डान्स करायला.
सासूबाई करा. तर
तर आता आम्ही इथं लॉन्चला उतरलोय आणि आता एक एकाची रॉयल एंट्री होणार आहे.
रॉयल एंट्री हे सांगले भाऊ.
हे आहेत सांगळे भाऊ चणे खात
हा राम भाऊ
आणि हा राम भाऊ. हा, हे आमचे अनिल तांडेल भाऊ.
हा यांचे आमचे
हा, हे आमचे पर भाऊ.
हा हे आपल्या केबलाचे कार्यकर्ते, केबलाचे कार्यकर्ते,
हे हे आपले दिवाकर भाऊ. हे आमच्या सर्वांचे लाडके मिस्त्री.
लाडके मिस्त्री. हा, हे धडाधडीचे कार्यकर्ते यांच्या
हे प्रसाद भाऊ. हे आमचे खास पांडुरंग येणार भाऊ.
हा ना.
सिकंदर भाई
हा, हे आमचे मरोळचे पीटर,
पीटर, हे पाटील पीटर, हे दाराडे भाऊ इथलेच रहिवासी.
इथले रहिवासी.
हे परमारजी, हे गुजरात के बादशाह परमारजी.
हा, हे गुजरातचे का? मोदी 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 मोदी. हे आमचे सर्वात प्रिय, हा प्रिय जुनं कोण.
<laughs> प्रिय, हा जुनं खोट. आणि हा हा यंग आणि ते ओल्ड.
हा ते हा सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना रिटायर करणार.
<laughs>
हा हा.
आणि हे आमचे जाधव काका.